आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज अ, जुन्या बस स्थानकाच्या कामाबाबत तुम्ही उपोषणाला बसलात, त्याच्या मागचं काय कारण, म्हणजे नेमकं काय विषय?
तुळजापूर हे महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेचं आणि तुळजाभवानी हे महाराष्ट्रातील मराठी माणसाचं, सर्व राज्यातील परराज्यातील लोकांच्या अस्मितेचं श्रद्धास्थान आहे. आणि या ठिकाणी येणारे भक्तजन हे तुळजाभवानीचे भक्त आहेत. आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी जे या ठिकाणी एस टी महामंडळ, परिवहन महामंडळ यांच्या मार्फत हे बघा पाठीमागलं जे बस स्टँड आहे त्या बस स्टँडची उभारणी करण्यात आलेली आहे. आणि त्यांना मी दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस दिलेला चोवीस तारखेला पहिला तक्रारी अर्ज दिलेला आहे की सदरील बांधकाम हे बोगस स्वरूपाचं बांधकाम झालेलं आहे. आणि या बांधकामाची एक अंदाजे रक्कम मला वाटतं वीस कोटीच्या आसपास काहीतरी किंमत आहे जी ठरलेली आहे. आणि ते वीस वीस कोटीचं हे बांधकाम मुळात नाहीयेच. आणि जे पूर्ण बांधकाम झालेलं आहे आतापर्यंत सदरील बांधकामाची पूर्ण तपासणी केली असता पूर्ण बोगस स्वरूपाचं बांधकाम झालंय. मग या याचे लोखंडी खांब असतील, त्याच्यावरचे पत्रे असतील, किंवा हे बघा आतमध्ये जे सिमेंट रस्ता जो काय म्हणते डांबरीकरण केलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे हे पूर्ण बोगस स्वरूपाचे. आणि पुन्हा सगळ्यात एक महत्वाचा विषय आहे की एस टी महामंडळाची जी मुळात आजूबाजूची जी सगळी जागा आहे त्या जागेचा स्पेस पूर्ण कॉर्नरचं बांधकाम करण्याच्या ऐवजी एस टी महामंडळानं त्याच्या पाठीमागला जो स्पेस सोडलेला आहे तो मला वाटतं वीस बाय ते कमीत कमी हे पाच ते सहा सात आठ गुंठ्याच्या आसपास तो स्पेस का सोडलेला आहे? या ठिकाणी पुन्हा अजून कुठल्या तरी नगरसेवकाला किंवा या ठिकाणी
पेस कुठला?
या बस स्टॉपच्या पाठीमागचं म्हणताय का?
बस स्टँडच्या पाठीमागे एक स्पेस सोडलेला आहे, त्याच्या पाठीमागे एक भिंत आहे आणि त्याच्या पाठीमागे एक स्पेस सोडलेला आहे.
कितीचा पेस आहे अंदाज?
तो मला वाटतं वीस अंदाजा वीस बाय वीस ते कमीत कमी सात ते आठ नऊ दहा बारा गुंठ्याच्या आसपास, म्हणजे बस स्टँडच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत. मग या ठिकाणचा जो स्पेस सोडलेला आहे या तुळजापूरच्या नगरीमध्ये तुम्ही बघा, काही काही ठिकाणं जी महत्वाची मोजकी आहेत ती या ठिकाणच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी किंवा इतर इथल्या ज्या ज्या बी राजकर्त्यांनी हाणलेली आहेत, ती बळकावलेली आहेत, बोगस कागदपत्रे दाखल करून ती स्वतःच्या नावावर केलेली आहेत. मग हे एस टी महामंडळाच्या पाठीमागला जो स्पेस सोडलेला आहे हे सुद्धा बळकवण्याचं काम चाललंय की काय असं मला वाटायले. आणि सगळ्यात महत्वाचं, दिलेल्या एस्टिमेट प्रमाणे इथलं आणि वर्कआउट प्रमाणे कुठलंच इंजिनिअरिंगनं काम केलेले नाही. आणि तुम्हीच बघा, तुम्ही पूर्ण कुणाला बी आणून बघू शकता त्या ठिकाणी त्यांच्या दिलेला जो कोटा आहे जो वीस कोटीचा आहे, कमीत कमी वीस कोटीचं, हे वीस कोटीचं बांधकाम आहे का मला सांगा. आणि वीस कोटीचं बांधकाम जर असेल तर या ठिकाणी एस टी महामंडळाच्या जे परिवक्ष पर्यवेक्षक आणि सचिव साहेब यांना मी या ठिकाणी पुन्हा अजून अर्ज पाठवलेला आहे, सदरील बांधकाम पाडण्यात यावं. या ठिकाणी येणारे सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी वर्ग आहे, ह्या येणाऱ्या वर्गासाठी या बस स्टँडच्या वरच्या भागात सर्वसामान्य लोकांना परवडणारी लॉजिंग काढता आली नसती का? कारण इथले जे आमदार, खासदार किंवा जे नगरसेवक असतील त्यांनी हे काम होऊ दिलेलं नाही. कारण ह्यांना जर योग्य दरात जर लॉजिंग जर भेटली तर मग ह्यांच्या लॉजिंग कशा चालत्याल? या ठिकाणी five star, two star, three star ज्या लॉजिंग चाललेले आहेत त्याच्यातून लुटण्याचं काम चालू आहे. मग सर्वसामान्य माणसासाठी इथं जर लॉजिंग जर होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
ह्या ठिकाणी एक अंदाजपत्रकाचा बोर्ड लावला असेल की हे तितकंच काम आहे, इतक्याचं काम आहे किंवा ह्या वेळेत करायचं, इतक्या महिन्यात तितक्या महिन्यात, असं कुठं लावलेला बोर्ड आहे का इथं
या ठिकाणी एस टी महामंडळाच्या किंवा नगर परिषद असेल किंवा नगर परिषद असेल किंवा तहसील ज्याच्या मार्फत हे काम चालू आहे असल्या कुठल्यानच कुठंच बोर्ड लावलेलं नाही.
किंवा गुत्तेदारनी?
गेल्या तीन ते चार वर्षापासून हे रडगाणं करत काम चालू चालू आहे आणि बोगस पद्धतीनं काम चालू आहे. हे काम कधी होणार आहे? आणि माझ्या मतानं हे काम तर मी होऊ देणारच नाही. जरी काम जरी झालं आणि हे एस टी स्टँडचं उद्घाटन जर होत असेल तर मी एस टी स्टँडचं उद्घाटन होऊ देणार नाही. या ठिकाणी आत्मदहन करणार, पण या ठिकाणी झालेलं बोगस काम जोपर्यंत जमीन दोस्त होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण आणि आत्मदहन चालणार हे मात्र नक्की आहे.